एकीकडे सरकार स्वच्छ भारत अभियानाचा नारा देत देशभर स्वच्छतेचे उपक्रम राबवत असले तरी वास्तवात जमिनीवरील चित्र काही वेगळेच दिसत आहे. पालघर जिल्ह्यातील मनोर या ठिकाणी स्वच्छतेच्या नावाखाली केवळ बॅनरबाजी आणि फोटो सेशनच सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे गावभर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. कारण मनोर ग्रामपंचायतीच्या मुख्य कार्यालयासमोरच तसेच मुख्य बस स्थानकासमोर कचऱ्याचे ढीग दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. स्थानिक दुकानदार व नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी कचरा रोजच साचत असतो. ग्रामपंचायतीकडे वारंवार लेखी तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कारवाई होत नाही. आमचे अर्ज ग्रामपंचायतीकडे जातात की थेट केराच्या टोपलीत, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. या ठिकाणी सकाळी ऑफिस, कॉलेज किंवा कामानिमित्त बाहेर जाणारे अनेक नागरिक रोज या कचऱ्याजवळूनच जातात. या ठिकाणी प्लास्टिक, कुजलेले अन्न, फळभाज्यांचे अवशेष आणि इतर घरगुती कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्यामुळे तीव्र दुर्गंधी पसरली असून संध्याकाळच्या सुमारास माशा, डास आणि उंदीर मोठ्या प्रमाणावर दिसतात. कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरते, तसेच त्या ठिकाणी असलेली डेअरी आणि स्वीट्स दुकानालाही त्याचा फटका बसतो. कचऱ्यावर बसणाऱ्या माशांमुळे अन्नपदार्थ दूषित होण्याचा धोका वाढला आहे. त्यामुळे या भागात आरोग्यविषयक संकट निर्माण होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या मते या समस्येमागे मुख्य कारण म्हणजे ग्रामपंचायतीची घंटागाडी वेळेवर न फिरणे. जर घंटागाडी नियमानुसार आली असती तर नागरिक कचरा योग्य ठिकाणी टाकले असते, पण सध्या ती अनियमित असल्याने नागरिकांना कचरा रस्त्याच्या कडेला टाकावा लागतो आणि त्याचंच ढीग दिवसेंदिवस वाढत आहेत. नागरिकांनी प्रशासनाला पुन्हा एकदा आवाहन केले आहे की ग्रामपंचायतीने तत्काळ स्वच्छतेची योग्य व्यवस्था करावी, घंटागाडीचे वेळापत्रक काटेकोरपणे पाळावे आणि नियमित स्वच्छता मोहीम राबवावी. स्वच्छ भारत केवळ घोषणापुरती राहू नये, त्याचा प्रत्यय गावोगावी दिसला पाहिजे, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. मनोर गावच्या कचऱ्याची समस्या काही सुट्टा सुटे नाही. आज आपण मनोरच्या मेन बाजारामध्ये आहोत. इथे एस टी स्टँड आहे, तसंच मनोर पालघरला जाणाऱ्या लोकांसाठी गाडी आहे. ह्या ठिकाणीच प्रवास करत आहेत आणि मधोमधच कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. स्वच्छ मनोर म्हणावा का असा प्रश्न पडत आहे. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी एक डेअरी आहे, तसंच आजूबाजूला पूर्ण दुकानं आहेत आणि ह्या ठिकाणी कित्येक दिवसापासून कचऱ्याचा ढीग आहे. त्या कचऱ्यामध्ये किती प्रकारे बघा माशा असू शकतात, म्हणजे आरोग्यावरही सुद्धा परिणाम होतो. तसेच ह्या ठिकाणी जे दुकानदार आहेत त्यांनी कित्येक वेळा ग्रामपंचायतीला नोटी पत्रव्यवहार केलेला आहे की ह्या ठिकाणी कचरा आहे, तरी पण ग्रामपंचायतीने कचरा उचललेला नाही. आणि एक लाजीरवाणी गोष्ट म्हणजे समोरच ग्रामपंचायत कार्यालय आणि त्याच्याच बाजूला हा कचऱ्याचा ढीग आहे. मग जे सरपंच आहेत किंवा इतर कर्मचारी आहेत, ग्रामसेवक आहेत, त्यांना दिसत नाही का ह्या ठिकाणी कचरा आहे तो? काय बोलणार ह्या कचऱ्याबद्दल? प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव तुषार चंद्रकांत सातवी.
काय बोलणार, हा कचरा कधीपासून आहे ह्या ठिकाणी?
कचरा हा दिवाळीचे चार पाच दिवस झाले आणि हा रोजचा कचरा असतो. आम्हाला सकाळी दुकान उघडायला आल्यानंतर रोजचा आम्हाला त्रास होतो. कुत्रे आहेत, हे सगळं घाणीच घाणीच्या पिशव्या आहेत ना, त्या सगळ्या दुकानाच्या समोर आणून टाकतात. मग सकाळी आपण आंघोळ करून यायची, देवपूजा करून यायची ना, सकाळी आल्यानंतर आपल्याला हे क सकाळी खराडा वगैरे मारावा लागतो, घाण काढावी लागते.
हां, ह्या संदर्भात ग्रामपंचायतीला काय फोटो किंवा हे?
याचा रो मी ग्रामपंचायतमध्ये जाऊन स्वतः आम्ही इकडचे दुकानदार सगळे आम्ही जाऊन ग्रामपंचायतमध्ये तीन चार वेळा अर्ज पण केलेला आहे, त्यांना फोटोसहित आम्ही अर्ज केलेले आहेत, पण तरीसुद्धा काही दखल घेत नाही. ते बोलतात का कोण कचरा टाकतोय ते तुम्ही आम्हाला नावं सांगा. आता रात्री ते साडेदहा अकरा नंतर आपण जेव्हा दुकान बंद करतो, नऊ वाजता जातो दुकान बंद करून, साडेदहा अकरा बारा वाजता येऊन कचरा टाकतात. आपण प्रत्येकाला कसं सांगणार का कोण कचरा टाकतोय ते?
बरोबर.
पण त्रास आम्हाला होतोच.
मग तुम्ही अर्ज किती वेळा केलेले आहेत?
तीन चार वेळा आम्ही अर्ज केलेला आहे सरपंचांकडे जाऊन.
मग अर्जाची दखल घेतलेलीच नाही?
नाहीच.
मग तुम्हाला इथे कच
ॲक्च्युली ही कचरा टाकायची जागाच नाही आहे.
बरोबर.
मुळात ग्रामपंचायत समोर आहे, एस टी स्टँड आहे, तर इकडे कचरा टाकायलाच नको आहेत ना.
बरं, स्वीटची दुकानं आहेत, सर्वच ह्या ठिकाणी आहेत. ह्या ठिकाणी तुम्हाला कचरा पेटी ठेवली तर
नाही, कचरा पेटीच नको आम्हाला इथे.
ह्या ठिकाणी काहीच नाही पाहिजे.
नाहीच, कचरा पेटीच आम्हाला इथे नको आहे. आम्हाला काय उलट ग्रामपंचायतला उलट समजायला पाहिजे का ग्रामपंचायतच्या समोरच बस स्टॉपवरतीच कचरा टाकतायत, हे ॲक्च्युली योग्य नाही आहे.
आता हा कचरा पूर्ण ग्रामपंचायतमध्ये नेऊन टाकावा असं वाटतं,
खरोखर कधी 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 तर असं वाटतं इकडे एवढी चीड येते का हा कचरा उचलावा ना ग्रामपंचायतमध्येच नेऊन टाकावा.
तेव्हाच त्यांना जाग येईल ना.
हां.
काय बोलणार, कसलं दुकान आहे तुमचं इथे?
आमचं इथं नॉवेल्टीचं दुकान आहे.
हा,
आम्ही, माझं नाव मनोज खरपडे. एकीकडे ग- सरकार स्वच्छ भारत अभियान राबवतं आहे, परंतु ही ह्या अभियानाचं पूर्णपणे लाथीने तुडवणं तुडवण्याचं काम हे ग्रामपंचायतचं दिस बघण्यात येतं इथे. आता एक बघायला गेलं तर हा रहदारीचा रस्ता आहे, येण्या जाण्याचा रस्ता आहे, इथे मार्केट आहे, परंतु हे एवढी घाण गणमन बघून इकडे असं वाटतं का आपण हे स्वच्छ भारत अभियान नाही, आपण कुठल्या तरी पुरातन काळात कुठेतरी जाऊन पडल्यासारखं हे वाटतंय.
बरोबर.
ह्या फक्त बॅनरमध्ये, फक्त बॅनरबाजी, टी व्ही, हां, तेवढं तेवढं तेवढं, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
फक्त ते बॅनर मध्येच आहे का? बॅनरबाजी, फोटोबाजी तेवढंच.
ह्या अशा घाणीमुळे इथे लहान मुलं येतात, लहान मुलं बसतात, इकडनं या वयस्कर मंडळी येत येते जाते. ह्या घाणीमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे ग्रामपंचायतनी फक्त ठेकेदारांना पोचण्याचं काम केलं आहे आणि सर्वसामान्यांना लातेने तुडवण्याचं काम चालू केलेलं आहे का, हा मोठा प्रश्न आम्हाला इथे उद्भवायला लागलेला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे किती दिवस झाले एकंदरीत?
हे मी जेव्हापासून आता मला चार महिने इथे झालेले आहेत, मी चार महिन्यापासून इथे मी दुकान माझं शॉप चालवतोय, हे तेव्हापासून मी बघतच आलेलो आहे.
हा,
यांना मी किती वारंवार विचारलं, ह्यांनीही सांगितलं की आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, रीतसर अर्ज केलेले आहेत, परंतु त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही आहे.
आणि ही मेन गोष्ट इथे आहे, ही कचऱ्याची जागा नाहीये ना?
नाही नाही, ही कचऱ्याची जागा अजिबात नाही आहे. आता ह्यांचं जसं तुम्ही मगाशी ह्यांना प्रश्न केला की इथे जर कचरा कुंडी ठेवली तर, पण कचरा कुंडी ठेवून पण हे असंच सगळं होत राहणार आहे,
हा हा,
ह्याच्यापेक्षा जास्त कचरा होणार.
लोक त्याच्यात जास्त
ह्याच्यापेक्षा कचरा जास्त होणार आहे.
मग हां.
टाकणार त्याच्यात नाहीच, त्याच्यात टाकणारच नाही. कारण माझं पहिले मुद्दा ही पंचायत समोर आहे, म्हणजे पंचायतच्या सरपंच साहेब त्यांचे जे असतील ते सर्व तिकडून जातात येतात, त्यांना दिसते. बरं, ही पंचायत आहे की जाहिरात प्रचार याचा काय, त्याच्याकडे पण लक्ष. आणि ही ह्याची कचऱ्याची कुंडी तिकडे पुढे होती, त्या लोकांनी तिकडून ती कचऱ्याची कुंडी काढली आणि अख्खी डोंगरीची घाण इकडे टाकतात. पण ती कचऱ्याची कुंडी काढण्याचं कारण का, आणि तिकडे कोणाला त्रास नाही, तो तेवढा तिकडे टाकला होता, तर तिकडची लोकांची घाण तिकडे राहिली असती, मग इकडे एवढी घाण राहिली नसती.
पण हे ग्रामपंचायतीने करायला पाहिजे ना.
हो, मग ग्रामपंचायत समोर येते, त्याला दिसत नाही का त्यांना? सरपंच साहेब इकडून जातात का? आम्ही लोकांनी सांगायलाच पाहिजे.
कदाचित सरपंचांच्या सरपंच बघत नसतील म्हणून त्यांना माहिती नसेल.
आता ते तुम्ही एक बोलले इकडचे, आता तुम्ही जसे वार्ताहर असे बरेच इकडून पण डोंगरीवर जाणार आहे, त्यांना पण दिसते, पण ते पण नाही बोलत. बाकी ठिकाणी मुलाखत घेता, मग हे कधी मुलाखत घ्यायची? आहेत ना, इकडूनच जाणार आहेत ना आमचे.
नाही ना, पण त्यांना काही पडलेलंच नाहीये ना, होऊ दे कचऱ्याचे ढीग.
तुम्हाला ते ठीक आहे, पण माझा बोलण्याचा उद्देश काय एवढंच का पंचायत समोर आहे तर ती सरपंचांना दिसत असेल ना, इकडून जात असेल तर, मग लोकांना कशाला सांगायची काय गरज आहे? सरपंचांना दिसत असेल, त्यांची माणसं जातात, त्यांना सर्वांना दिसते.
पण दिवाळीपासून हे केलेलं नाहीये, तर मग एकही घंटागाडी फिरलेली नाहीये का?
कारण मी त्यांना त्यांच्या सर कर्मचाऱ्यांना विचारलं तर ते बोलते शनिवारीच आम्ही हे उचलू. त्यांचे कर्मचारी त्या दिवशी म्हणजे त्यांना दोन तीन दिवस सुट्टी आहे, ते बोलते हे हो, मग दिवाळीच्या अगोदर ना आता का
पण हे दिवाळीच्या अगोदर बोलतात ना, आणि दिवाळीचं सोडा आहे, नेहमीच इथे कचऱ्याचे ढीग असतात.
मग नेहमीच असतात. बोलतो का तिकडे कचऱ्याची कुंडी होती वरती, तिकडून त्यांनी काढून टाकली, ते आता तिकडे कचऱ्याची कुंडी नसल्यामुळे सर्व इकडे घाण टाकतात. आता त्या तिकडे पण आमच्या कॉम्प्लेक्सच्या समोर पण मला पाहिजे तर अर्ज देतो, किती अर्ज आहे माझ्याकडे. समोरच्यानी बिल्डिंग बांधली, मग त्याचा कचरा निचरण कुठं होता? आता ही माझी बिल्डिंग आहे, सोसायटीचं मी चेअरमन आहे, तिकडे आमची कचऱ्याची, पण त्या बिल्डिंगचा पण कचरा तिकडे टाकतात.
म्हणजे कचऱ्याचे ऍक्च्युली बघायला गेलं ग्रामपंचायतीने नियोजन नाही केलेलं मिळत ना परफेक्ट.
हां हो.
काय बोलणार आहे ह्या ठिकाणी? इथे आता बघायला गेलं आपण प्रत्यक्षात बघू शकतात कचऱ्याचा ढीग आहे, तिथे माशा आहेत, वेगवेगळे आजारही होऊ शकतात.
हो,
जेव्हा आजार आजार उद्भवतील तेव्हा ग्रामपंचायतीला जाग येईल का असं वाटतंय?
मी पण स्वतः जाऊन दोन वेळा कंप्लेंट दिली. चेतनला स्वतः जाऊन सांगितलेलं आहे.
हा
मला तो भेटतो, त्याच्यामुळे त्याला पण एकदा दोनदा सांगितलं आणि कंप्लेंट रीतसर दिले, तरीसुद्धा काही नाही. बरे आम्ही कचरापेटी लावू आतमध्ये, कोण आतमध्ये जागा देत नाही आहे, असं असं काहीतरी उत्तर असं तोंडी.
हा, उडवाउडवीची उत्तरे देतात.
हां, काही त्यांनी येऊन बघितलं पण नाही आहे. कंप्लेंट केल्यानंतर कधीच येऊन बघितलं नाही की किती कचरा आहे.
अच्छा.
फक्त आता कोण आता बघून गेला असेल इथून, आता फोन करेल, एक गाडी येईल घेऊन, हा घेऊन जाईल.
तेव्हा येणार गाडी. म्हणजे अ, असं ब- ना- नसतं.
म्हणजे नियोजन काहीच नाही आहे, शून्य नियोजन आहे असं.
पण नाही, एखादी म्हणजे बातमी प्रसारित झाल्यानंतर तुम्ही जागे होतात आणि परत जैशी तीच परिस्थिती.
त्याचा काही अर्थच नाही आहे ना. त्या कसं लोकांना काय त्रास होतो ते त्यांनी बघावं ना स्वतः.
नाहीच ना, अर्थच नाहीये. ग्रामपंचायत आहे कशासाठी?
ते ते आम्ही निवडून दिलं त्याला.
ते आम्ही निवडते आता ते म्हणजे माहिती आहे.
हां.
तुमच्या दुकानातच स्वीट बनतं आणि इथे हजारो माशा आहेत, त्याच माशा तुमच्या स्वीटवर हेळत होत असेल आणि मग तेच नागरिक खाणार, मग काय?
ये ना, हो, बरोबर आहे. त्याच्यासाठी काय प ग्रामपंचायत काय पर्याय व्यवस्था करतच नाही. आम्ही किती अर्ज दिले या गोष्टीवर, तर लोक राहतात कुठे ना कचरा आणून टाकतात कुठे.
बरोबर.
रात्री दुकान आम्ही बंद करून जातो आणि कचरा आणून इकडे रोज रोजची लोक आणून इकडे टाकून देतात.
हा
मग आम्ही किती पंचायतला अर्ज दिले, विल्हेवाट त्यांना प्रत्यक्ष बोलवलं पंचायत ग्रामपंचायतला, पण त्याच्यावर काय दखल घेतच नाही.
हा काय बोलते ग्रामपंचायत?
तर काय ना काय बोलणार आहे, आजच्या रोजचं तेच रामायण आहे, रोजच्या रोज तेच चालू आहे काम. रात्री जाणार आम्ही बंद करून, परत कचरा इकडे तेवढा तेवढा ढीग होणार आहे रोजच्या रोज.
म्हणजे कचऱ्याचा त्रास भरपूर मोठ्या प्रमाणात होतोय,
बा- हिशोबाच्या बाहेर आहे. बघा आता तुम्हीच बघा इकडे समोर काय पोझिशन आहे, ते ग्रामपंचायतच्या समोर आहे, ते पण नाक्यावर.
चालणाऱ्यांना पण त्रास होतो इथे जाताना.
सगळ्यांना त्रास आहे, पण कोणाला सांगायचं, कारवाई होतच नाही या गोष्टीवर.
ग्रामपंचायत झोपलेली एकंदरीत.
हां, मग आम्ही किती त्यांना सांगायचं, तोंडी अर्ज दिलेत, अर्ज दिले त्यांना, रोज आम्ही पाठपुरावा करतो, पण तर काय ॲक्शन होतच नाही.